मराठा आंदोलक manoj jarange पाटलांचा चौथा दिवस आहे आंदोलनाचा. त्यांची प्रकृती जी आहे ते दिवसेंदिवस खालावलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र बंदचं जे आहे ते आदेश जे आहे ते मराठा बांधवांकडून दिलेला आहे. महाराष्ट्र बंद ठेवण्यात येणार आहे उद्या. आपल्यासोबत काही मराठा समाज समन्वयक आहेत, मराठा समाज बांधव आहेत, जे manoj jarange पाटलांच्या सदैव सोबत असतात आंदोलनामध्ये आणि उपोषणामध्ये. तेच गंगाधर काडकोडे देखील आपल्यासोबत आहेत. त्यांना काय सांगाल एकंदरीत, तुम्ही सदैव जरांगे पाटलांसोबत असतात, प्रत्येक आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी आहेत. उद्या बंद ठेवण्यात आलं आहे, जरांगे पाटलांचा आंदोलनाचा चौथा दिवस आहे, कसं बंद असणार आहे, कसं काय सांगाल एकंदरीत?
पाटलांची तब्येत अत्यंत खराब आहे. आज चौथा दिवस आहे आणि उद्याचा जो बंद आहे तो पाटलांनी किंवा आम्ही कुणीही आव्हान केलेलं नाही. हा एक बंद समाजातून उत्स्फूर्तपणे आलेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक समाज बांधवांनी Facebook असेल, व्हॉट्सअप असेल, त्या माध्यमातून हा बंद पुकारण्याचं लोकांनी जाहीर केले. तर मला समाजाला विनंती करायची की जर आपण बंद करणार असो, हा बंद असेल तर तो शांततेत झाला पाहिजे. कारण याच्या अगोदरची पार्श्वभूमी बघितली तर बीड असेल किंवा अन्य मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या भागात काही समाजकंटक घुसून जाणून बुजून आंदोलन बदनाम करण्यासाठी आणि manoj jarange पाटलांचा हा लढा बदनाम करण्यासाठी जाणून बुजून हिंसक कृत्य करतात, जाणून बुजून जाती जाती धर्माधर्मात वाद लावणारं कृत्य होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पोलिसांचाही तसा संशय आहे आणि अनेक बांधवांनाही आम्हाला वाटतं की जाणून बुजून आंदोलन बदनाम करण्यासाठी, पाटलांना आणि मराठा समाजाला बदनाम करण्यासाठी काही विघातक शक्ती, काही लोक, काही कंटक हे काहीतरी वाईट कृत्य करण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून हा बंद शांततेत झाला पाहिजे. शांततेच्या मार्गाने कुठलंही आंदोलन असेल ते शांततेच्याच मार्गाने झालं पाहिजे. त्यामुळं समाज जर हा बंद करत असेल तर समाजाला मी आव्हान करतो, पाटलांच्या वतीने आव्हान करतोय, कारण पाटील चौथा दिवस आहे, आज त्यांची बोलण्याची परिस्थिती नाही. काल परवाही त्यांनी सांगितलेलं आहे की हा जर बंद समाजाने केला असेल तर तो शांततेत करावा. म्हणजे त्यांनी एक दोन वाक्यातच त्यांनी प्रेस घेतलेले आहे. 4 दिवस झालं त्यांची तब्येती खालावल्यामुळं ते मीडियाशी जास्त बोलत नाहीत. म्हणून मी त्यांच्या वतीनं समाजाला विनंती करतोय, कुणीही कायदा हातात घेऊ नये. आजूबाजूला कोणी कायदा हातात घेणारा असेल तर त्यांना वेळीच रोखलं पाहिजे, पोलीस बांधवांना सहकार्य केलं पाहिजे, पोलीस बांधवांना माहिती दिली पाहिजे आणि शांततेच्या मार्गाने बंद असेल किंवा अन्य कुठलंही आंदोलन असेल हे शांततेच्याच मार्गाने केलं पाहिजे, हा पाटलांचा निरोप आहे.
कालपासून जे आहे ते महाराष्ट्र बंदचे पत्र जे आहे ते व्हायरल होते, महाराष्ट्र बंद ठेवण्यात येणार आहे, कारण जरांगे पाटलांचा जे चौथा दिवस उपोषणाचा प्रकृती जी आहे ते खालावत चाललेली आहे. कसा बंद असणार आहे आणि काय सांगाल एकंदरीत?
सर्वप्रथम मी बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील सर्व व्यापारी बंधूंना विनंती, हात जोडून विनंती करतो की अचानक झालेला हा बंद आहे. अचानक पुकारलेला युवकांमार्फत हा बंद पुकारण्यात आलेला आहे. त्याला कुठल्याही आंतरवली सराटीकडून आम्हाला मेसेज आलेला नव्हता किंवा हा बंद तुम्ही 14 तारखेला करा म्हणून, परंतु सोशल मीडियावर एवढं भयंकर व्हायरल झालेले की बंद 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 म्हणून त्यानिमित्ताने आता सगळ्यांनी बंदच करण्याचं ठरवलं आहे. तर माझं महाराष्ट्रातील आणि जिल्ह्यातील विशेष बांधवांना जी परिस्थिती मागची आपण पाहिलेली आहे बीड जिल्ह्याची, बंद असल्यानंतर काय होतंय काय नाही, त्या दृष्टिकोनातून माझी व्यापारी बांधवांना हात जोडून विनंती की आपण या बंदमध्ये सहभागी होऊन मराठा समाजाला एक प्रकारचा पाठिंबा आपण देण्यात यावा. आणि राज्य शासनाने आपण जरांगे पाटलाची या प्रकृती आपण सध्या पाहिलेली आहे, प्रकृती इतकी भयंकर खालावलेली आहे किंवा त्यांच्या तब्येतीचं काही होऊ शकतं, त्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी काहीतरी ठोस निर्णय घेऊन या महाराष्ट्रातील मराठा समाजाची जी भावना आहेत, त्या भावना, ज्या आरक्षणाच्या भावना आहेत, त्या आरक्षणाच्या भावना कुठेतरी मार्गी लावाव्यात आणि हा आंदोलन, असे आंदोलन पुढे होऊ नयेत. कारण की हे आंदोलनाचं मला असं वाटतं की हे पहिलाच टप्पा आहे, जे आता ही ज्या या टप्प्यामधला हा पहिला टप्पा आहे या उपोषणामधला बंदचा. याच्यानंतर कसे आंदोलन होऊ शकतात, काय होऊ शकतात, हे कुठलाच मराठा समाजाचा युवक, कुठला समाजाचा पदाधिकारी किंवा आंतरराष्ट्रीय स्तरातून कुठलाही आम्हाला मॅसेज कुणीही काही सांगू शकत नाही. त्यामुळे राज्य शासनाने तात्काळ मराठा आरक्षणाचे प्रश्न मार्गी लावून हा विषय इथंच थांबावा, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये पुढं काय होऊ शकतं हे कुणीही सांगू शकत नाही.
प्रत्येक आंदोलनाची दिशा ही बीड जिल्ह्यामधून ठरवली जाते, कारण निर्णायक सभा देखील बीडमध्ये झाली होती. इथून पाठीमागचे देखील आंदोलन उपोषण महाराष्ट्राला दिशा देणारे बीडमधूनच का असं सगळ्या गोष्टी केल्या जातात नेमकी?
नक्कीच महाराष्ट्राची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यातील मराठा समाज हा पहिल्यापासूनच तळागाळात काम करणारा युवक आहे आणि याची जाणीव सर्वात जास्त मराठवाड्यामध्ये बॅकफुटला जा असेल ही सामाजिक आणि आर्थिक सगळ्याच गोष्टीमध्ये आपण मराठवाड्यातलं बीड जिल्हा हे सर्वात मागासलेला आहे. त्यामुळे सगळ्यात त्याचा झळ आम्हाला आमच्या युवकांना पोचतात प्रत्येक गोष्टी, कुठलीही गोष्ट असो, शासनाची असो किंवा इथं आरक्षण असो, कुठलीही असो. त्याच्यामुळे सर्वात धगधगता ज्या युवक आहे, जेव्हा कार्य करणारा युवक आहे, यांच्या मार्फतच, बीड जिल्ह्याच्या मार्फतच आम्ही जेव्हा आंदोलन करतो ते महाराष्ट्रात त्याची दिशा घेतो. त्यामुळे माझी राज्य शासनाला विनंती आहे की आपण याची गंभीर दखल घ्यावी आणि हे आंदोलन पुढे घ्यावे.
काय सांगाल एकंदरीत, उद्या बंद पाळला जातोय, जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे, लवकरात लवकर शासनानं अंमलबजावणी करावी अध्यादेशाची. उद्या बीड जिल्ह्यामधूनच नव्हे तर महाराष्ट्र बंदची जी हाक आहे ती बीड जिल्ह्यामधून दिली जाते, कसं बघता, कसं बंद असणार आहे?
वास्तविक पाहता बंद करण्याची आमची कोणाची इच्छाच नव्हती. जे शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे शब्द पाळणार म्हणून आम्ही पण त्यांचा मान ठेवतो. त्यांनी सगळ्यासमोर आपण बघितले, मुंबईला जेव्हा आपण चाललो होतो त्यावेळेस त्यांनी सगळ्यासमोर अधिसूचना दिली होती. ती अधिसूचना अध्यादेशामध्ये रूपांतरित करणं, कायदा रूपांतरित करणं हे मुख्यमंत्र्यांचं सरकारचं काम आहे. तर ते लवकरात लवकर व्हावं. हे जे बसले जरांगे पाटील, जरांगे पाटील प्रामाणिक इच्छा अशी की तळागाळातल्या शेवटच्या गोरगरिबापर्यंत प्रत्येकाला पोहोचवा ह्यासाठी कायदा आहे. ह्यांनी जर लवकर कायदा केला, ह्यांनी जर लवकर अंमलबजावणी केली तर उपोषण बसण्याची गरजच नाही. आणि हा जो बंद आहे हा उत्स्फूर्त बंद आहे. हा ना जरांगे पाटलांनी सांगितलं ना कुणी सांगितलं, आमची पण इच्छा नव्हती. पण.
तुमच्या समाजात देखील उद्या पाठिंबा असणार आहे.
हा, असतं ना सगळं कंपनीत आपले सगळे, ह्या जातीभीतीचा काय विषयच नाही आहे त्याच्यामध्ये.
बघू शकतोय उद्याच्या मराठा समाजाच्या ज्या बंदला जे आहे ते बाकी समाजाचा देखील पाठिंबा आहे. कशा पद्धतीचा बंद असणार, कारण जरांगे पाटलांची तब्येत जी आहे ती खालावत चाललेली आहे. पाणी घ्या म्हणून विनवणी करता मात्र जरांगे पाटील कुठल्याही पद्धतीचं कुणाचंही ऐकत नाहीत. कसं बघता आणि उद्याचा बंद कसा असणार आहे एक समाज म्हणून आणि तरुण म्हणून?
बंद एकदम शांततेत असणार आहे. आणि कालपासून आम्ही जवळपास बीडमधल्या जेवढ्या संघटना आहेत, व्यापारी संघटना, त्यांचे जे अध्यक्ष आहेत, त्यांचे जे टीम आहेत, त्यांना फोन केलेत, कॉल केलेत, मॅसेज टाकलेत की तुम्ही तुमच्या पूर्ण दुकानदारांना सांगा की शांततेत बंद राहणार आहे. कुणी काही उद्रेक होणार नाही कोणत्याच गोष्टीचा.
उद्याचा बंद एकदम शांततेत असणार आहे, कारण की पहिल्या वेळेस जी झालेली घटना आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाचे तरुण अडकलेले आहेत. मराठाचेच नाही तर इतर समाजाचे सुद्धा तरुण अडकलेले आहेत. त्याच्यामुळे उद्याचा जो बंद आहे तो शांततेत बंद राहणार.
नक्कीच बघू शकतो उद्याचा जो बंद आहे तो शांततेत असणार आहे. सरकारने जे लवकरात लवकर दखल घेऊन विशेष अधिवेशनामध्ये जे आहे ते अध्यादेश दिला त्याची अंमलबजावणी करून लवकरात लवकर कायदा पारित करावी अशी एकंदरीत मराठा बांधवांच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे. Mumbai तकसाठी मी योगेश काशीद, बीड.